नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करायचं आहे. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण समाज कल्याण विभाग भरती 2025 आज रोजी झालेला पेपर आपण या ठिकाणी GK GS plus Marathi व्याकरणावरचे सविस्तर स्पष्टीकरण पाहणार आहोत मित्रांनो. ठीक आहे, आपल्याला या ठिकाणी ऑल शिफ्ट पेपर ॲनालिसिस करायचं आहे. जेवढे काही GK आणि GS सोबतच मराठी व्याकरणावरचे प्रश्न परीक्षेला आले होते ते सर्व प्रश्न आपण पर्यायासहित स्पष्टीकरण या ठिकाणी देणार आहोत. मित्रांनो, इथून पुढे असणाऱ्या पेपरसाठी हा आजचा सेशन अतिशय महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण या ठिकाणी सविस्तर विश्लेषण पाहणार आहोत. ठीक आहे, तर बघूया पहिला प्रश्न काय दिलेला होता बघा परीक्षेला. बघा काय आहे पहिला प्रश्न, दास कॅपिटल हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? मग मित्रांनो पर्याय दिलेला आहे आपल्याला, पहिला ए ॲडम स्मिथ, पर्याय बी कार्ल मार्क्स, पर्याय सी केन्स आणि पर्याय डी यापैकी नाही. मग मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय बी कार्ल मार्क्स. ओके, मग आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला बघायचे आहे. मग बघा, पहिला ऑप्शन होता ॲडम स्मिथ. मग ॲडम स्मिथ याविषयी आपल्याला थोडक्यात माहिती बघायची आहे. बघा मित्रांनो, ॲडम स्मिथ हे अर्थशास्त्राचे जनक मानले जातात. ओके, अर्थशास्त्राचे जनक ॲडम स्मिथला मानले जातात. हा अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. त्याच्यानंतर बघा त्याच्या प्रमुख ग्रंथ, त्याचा कोणता ग्रंथ आहे बघा, the wealth of nations हा ग्रंथ त्याचा महत्त्वाचा प्रमुख ग्रंथ आहे. तर बघा मित्रांनो, 1776 या वर्षी हा लिहिलेला त्यांनी ग्रंथ आहे. त्याच्यानंतरचा बघा कार्ल मार्क्स यावरती आपल्याला थोडक्यात माहिती बघायची आहे. बघा, त्यांनी दास कॅपिटल 1867 साली दास कॅपिटल हा ग्रंथ लिहिला होता. मग ते साम्यवादी विचारसरणीचे प्रवर्तक होते. कोण? तर कार्ल मार्क्स. ठीक आहे, याच्यानंतरचा पॉईंट बघूया. जॉन, पर्याय सी आहे बघा, सी या ठिकाणी बघा, जॉन मेनार्ड किन्स. ओके, मग हे आधुनिक किन्सियन अर्थशास्त्रज्ञाचे जनक मानले जातात. ठीक आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवायचा. मग बघा त्यांचे प्रसिद्ध ग्रंथ कोणकोणते आहे? The general theory of employment interest and money हे कधी लिहिलं मित्रांनो? 1936 या वर्षी लिहिलेला हा ग्रंथ आहे. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवायचं. ओके मित्रांनो, आता याच्यानंतरचा बघायचं आपल्याला. बघा 2 नंबरचा प्रश्न काय विचारलं होतं बघा, एकच प्याला या नाटकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? मग पर्याय दिलेला आहे, पहिला ए कुसुमाग्रज, पर्याय बी राम गणेश गडकरी, पर्याय सी अनंत फंदी आणि पर्याय डी यापैकी नाही. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे? तर मित्रांनो पर्याय बी राम गणेश गडकरी एकच प्याला या नाटकाचे लेखक होते. ठीक आहे, मग यावरची काही महत्त्वाचे पॉइंट आपण बघणार आहोत. मग बघा मित्रांनो, पहिला ऑप्शन होतं कुसुमाग्रज, यालाच आपण वि स खांडेकर म्हणतोय. ओके, कुसुमाग्रज वि स खांडेकर. मग याचं संपूर्ण नाव आहे बघा मित्रांनो विष्णू वामन शिरवाडकर. ठीक आहे, कुसुमाग्रजचं पूर्ण नाव काय आहे? विष्णू वामन शिरवाडकर. मग याचं प्रसिद्ध साहित्य काय आहे बघा, पहिलं आहे नटसम्राट हे नाटक आहे, त्याच्यानंतर विशाखा हे कविता संग्रह आहे, ययाती ही त्याची कादंबरी आहे. ओके, लक्षात ठेवायचं आहे. मग कुसुमाग्रज यांना साहित्य क्षेत्रातील योगदानासाठी त्याला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला होता. ठीक आहे, हे विजेते मराठी लेखक आहे. ओके, लक्षात ठेवायचे, अतिशय महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी बघितले आहे. याच्यानंतरचा बघा काय आहे, तर पर्याय बी आहे होता आपला राम गणेश गडकरी. ओके, मग बघा हे प्रसिद्ध साहित्यिक होते, यांनी एकच प्याला हा नाटक लिहिला होता आणि त्याच्यानंतर प्रेम संन्यास हा एक दुसरा नाटक त्यांनी लिहिला, त्याच्यानंतर राजसन्यास हा तिसरा नाटक. राम गणेश गडकरीचे 3 नाटक बघा लक्षात ठेवायचं आहे, परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे. एकच प्याला, प्रेम संन्यास आणि राजसन्यास हे 3 नाटक त्यांनी लिहिलेले आहेत. ओके, मग याला टोपण नाव काय आहे तर गोविंदाग्रज आहे. ठीक आहे, राम गणेश गडकरीचा टोपण नाव आहे गोविंदाग्रज. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे. त्याच्यानंतर अनंत फंदी. ठीक आहे, आता अनंत फंदी हे महाराष्ट्रातील प्रसिद्धी शाहिरी आणि कीर्तनकार होते. ठीक आहे, ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, आणि व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचं आहे, बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल यावरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या क्लासचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी घेत आहोत. आता याच्यानंतर 3 नंबरचा प्रश्न काय विचारला होता बघा, निळकंठ या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे?
मित्रांनो, समासावरचे सर्व आपण या ठिकाणी जेवढे काही पर्याय दिलेले आहेत त्याचे सविस्तर उदाहरणासह स्पष्टीकरण पाहणार आहोत. बघा, पहिला आहे द्विगु समास, दुसरा आहे द्वंद्व समास, तिसरा आहे तत्पुरुष समास आणि चौथा आहे कर्मधारय समास. मग मित्रांनो, निळकंठ या शब्दाचा समास कोणता असणार आहे? तर या ठिकाणी पर्याय डी कर्मधारय समास आहे. निळकंठ हा शब्द कर्मधारय समासामध्ये येतो. तर मित्रांनो, हे चारही समासाची आपण या ठिकाणी व्याख्या आणि त्याचे उदाहरण पाहणार आहोत. ओके, पहिला आहे या ठिकाणी द्विगु समास. ठीक आहे, मग द्विगु समासाची व्याख्या काय आहे बघा. ज्या समासात संख्यावाचक शब्द असतो आणि तो संख्येचा बोध करून देतो. व्याख्या लक्षात ठेवायची आहे. ज्या समासात संख्यावाचक शब्द येतो आणि तो संख्येचा बोध करून देतो त्याला द्विगु समास असे म्हणतात. ठीक आहे, उदाहरणार्थ बघा चतुर्भुज. उदाहरणार्थ चतुर्भुज, याच्यामध्ये बघा संख्यावाचक शब्द आला किती? चार. चार भुजा असलेला म्हणजेच चतुर्भुज, म्हणजेच याला आपण चार भुजा असलेला म्हणणार. तर काय झाला? द्विगु समास. त्याच्यानंतरचा उदाहरण बघा पंचरंगी, म्हणजेच काय? पाच रंगाचा. बघा संख्यावाचक या ठिकाणी शब्द आला, संख्यावाचक शब्द काय? पाच. याच्यामध्ये चार शब्द हे संख्यावाचक आलं, यालाच आपण द्विगु समास म्हणणार. महत्वाचं आहे, लक्षात ठेवायचं. ठीक आहे, त्याच्यानंतर द्वंद्व समास. ठीक आहे, आता द्वंद्व समासाची आपल्याला उदाहरण आणि सोबतच त्याची व्याख्या बघायची आहे. बघा द्वंद्व समास, मग द्वंद्व समासाची व्याख्या काय आहे बघा. ज्या समासात दोन किंवा अधिक शब्द समान महत्वाचे असतात आणि त्यांना आणि या अर्थाने जोडले जाऊ शकते. बघा, द्वंद्व समासाला बहुधा आणि या अर्थाने जोडला जाऊ शकते, त्यालाच द्वंद्व समास म्हणतात. लक्षात ठेवायचं आहे. आता उदाहरणार्थ बघा, आई डॅश वडील आहे, आहे की नाही? मग आपण याला कसं म्हणतो? आई आणि वडील, आहे की नाही? काय म्हणतो? आई आणि वडील. त्याच्यानंतर बहीण भाऊ, आहे की नाही? दुसरं उदाहरण बघा, बहीण भाऊ. मग याला कशा पद्धतीने लिहिणार? बहीण आणि भाऊ, बहीण आणि भाऊ, आहे की नाही? अशा पद्धतीने आपल्याला लक्षात ठेवायचं आहे द्वंद्व समास. ठीक आहे, त्याच्यानंतर तिसरं काय आहे बघा, तिसरा आहे तत्पुरुष समास. ठीक आहे, तिसरा काय होता पर्याय? तत्पुरुष समास होता. मग आता बघा, तत्पुरुष समासाची आपल्याला व्याख्या बघायची आहे सुरुवातीला. ज्या समासात पहिला शब्द दुसऱ्या शब्दाचे विशेषण, बघा पहिला शब्द दुसऱ्या शब्दाचे विशेषण किंवा संबंध दर्शवतो त्याला तत्पुरुष समास म्हणतात. लक्षात ठेवायचे आहे व्याख्या. उदाहरणार्थ बघूया, राजपुत्र. राजपुत्र म्हणजेच काय? राजाचा पुत्र. बघा, पहिला शब्द दुसऱ्या शब्दाचे विशेषण दर्शवतो. बघा, राजाचा पुत्र म्हणजेच याचा संबंध दर्शवतो. राजपुत्र म्हणजे राजाचा पुत्र, म्हणजेच याचा संबंध झाला कोणाचा? राजाचा पुत्र. त्याच्यानंतरचा उदाहरण बघा, गंगाजल म्हणजेच गंगेचे जल. लक्षात आलं आता? ठीक आहे, तत्पुरुष समास लक्षात आलाय. चला पुढचा बघूया. पर्याय 4 काय होतं? कर्मधारय समास होता. ठीक आहे, पर्याय 4 काय होतं? कर्मधारय समास. आता यावर व्याख्या बघायची आपल्याला. कर्मधारय समास म्हणजे काय? ज्या समासात पहिला शब्द दुसऱ्या शब्दाचे विशेषण असून तो विशेषण आणि विशेष्य या संबंधावर आधारलेला असतो त्याला कर्मधारय समास म्हणतात. उदाहरण बघूया. बघा उदाहरण काय आहे कर्मधारय समासचा? निळकंठ म्हणजेच काय? निळ्या रंगाचा गळा असलेला. ओके, त्याच्यानंतर चक्रपाणी म्हणजेच चक्र धारण करणारा. अशा पद्धतीने कर्मधारय समासाचे उदाहरण आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. ओके, त्याच्यानंतर चौथा नंबरचा प्रश्न काय विचारला होता बघा, धूळ चारणे या वाक्यप्रकाराचा अर्थ सांगा. पर्याय ए होतं पूर्ण पराभव करणे, पर्याय बी होता मित्रांनो वेगाने पळणे, पर्याय सी खूप घाबरणे, पर्याय डी यापैकी नाही. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय आहे? पर्याय ए पूर्ण पराभव करणे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे वाक्यप्रचाराचं. मग मित्रांनो आपण या ठिकाणी प्रत्येक जेवढे काही पर्याय दिले होते वाक्यप्रचार त्यांची या ठिकाणी उदाहरणासह बघूया. बघा, धूळ चारणे म्हणजेच काय? पूर्ण पराभव करणे आहे की नाही? याचा अर्थ काय झाला बघा, आमच्या संघाने, एक उदाहरण आहे, आमच्या संघाने प्रतिस्पर्धी संघाला मोठ्या फरकाने धूळ चारली म्हणजेच पूर्ण पराभव करणे. त्याच्यानंतरचा पर्याय होता बघा, वेगाने पळून जाणे म्हणजेच काय? पोलीस आल्याचे पाहून चोर वेगाने पळून गेले. हे झालं त्याचा या ठिकाणी उदाहरण. ठीक आहे, त्याच्यानंतर सी नंबरचं उदाहरण काय होतं बघा, ऑप्शन काय होतं पर्याय? खूप घाबरणे म्हणजेच काय? परीक्षेच्या आधीच काही विद्यार्थी खूप घाबरले होते. ओके, हे वाक्यप्रचाराचा अर्थ आहे. याच्यानंतरचा प्रश्न काय विचारला होता?
बघा काय विचारलं होतं याच्यानंतरचा प्रश्न, उचित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? ओके, पर्याय ए आक्रमक, पर्याय बी उत्कर्ष, पर्याय सी असत्य की पर्याय डी अनुचित. मित्रांनो, उचित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय असणार आहे? तर अनुचित असणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. आता या ठिकाणी विरुद्धार्थी शब्द काही बघायचे आपल्याला. बघा, जेवढे पर्याय दिले होते त्या पर्यायांचे आपण या ठिकाणी विरुद्धार्थी शब्द बघणार आहोत. आक्रमकचा विरुद्धार्थी शब्द काय असणार आहे? संयमी किंवा सौम्य. त्याच्यानंतर उत्कर्ष याचा विरुद्धार्थी शब्द काय? तर अवनती किंवा पतन. त्याच्यानंतर असत्यचा विरुद्धार्थी शब्द काय असेल? सत्य. अनुचितचा विरुद्धार्थी शब्द काय असेल? उचित असेल. ओके, लक्षात ठेवायचे आहे, परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे या ठिकाणी आहे मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर 6 नंबरचा प्रश्न काय विचारला होता बघा, भारतातील प्रथम क्रमांकाचे औद्योगिक शहर कोणते आहे? मग पर्याय दिलेला होता, पर्याय ए कोलकाता, पर्याय बी हैदराबाद, पर्याय सी मुंबई आणि पर्याय डी जयपूर. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय सी मुंबई. ओके, हे औद्योगिक शहर म्हणून भारतातील प्रथम क्रमांकाचे आहे. आता आपण या ठिकाणी जेवढे पर्याय दिलेले आहेत ते सर्व पर्यायांची आपण विशेष माहिती बघणार आहोत. ठीक आहे, मग आता बघा, सुरुवातीला या ठिकाणी मुंबई ही देशातील आर्थिक राजधानी म्हणून ओळखले जाते, महत्त्वाचा पॉईंट आहे. त्याच्यानंतर पर्याय ए होता मित्रांनो कोलकाता. मग कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर पश्चिम बंगालची राजधानी आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पर्याय बी होता हैदराबाद. ओके, मग हैदराबाद ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर तेलंगणाची राजधानी हैदराबाद आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतर बघा पर्याय सी होता मुंबई. ठीक आहे, पर्याय सी मुंबई. मग मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे आणि आपण ओळखतो याला भारताची आर्थिक राजधानी म्हणून. मग देशातील सर्वात मोठे औद्योगिक आणि व्यापार केंद्र कुठे आहे? तर मुंबईला आहे. ओके, सर्वात मोठे औद्योगिक व्यापार केंद्र कुठे देशातील? तर मुंबईला आहे. आणि मित्रांनो सोबतच बॉलिवूड फिल्म इंडस्ट्रीचे मुख्यालय कुठे आहे? तर मुंबईलाच आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर जयपूर हा ऑप्शन आहे. जयपूर हे कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर राजस्थानची राजधानी जयपूर आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे महत्त्वाचे पॉईंट या ठिकाणी. आता बघूया 7 नंबरचा प्रश्न काय आहे बघा, 7 नंबरचा प्रश्न होता मित्रांनो बघा, भारताच्या घटना समिती निवड खालीलपैकी कोणी केली? भारताच्या घटना समितीची निवड खालीलपैकी कोणी केली होती? पर्याय ए त्रिमंत्री योजना, पर्याय बी प्रतीक कायदेमंडळ, पर्याय सी मसुदा समिती की पर्याय डी यापैकी नाही. मग मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे प्रांतिक कायदेमंडळ. ओके, त्याच्यानंतर काही महत्त्वाची आपल्याला भारतीय राज्यघटना समितीबद्दल महत्त्वाची माहिती बघायची आहेत. ओके, मग बघा पहिला आहे स्थापना आणि अध्यक्षपद. भारतीय राज्यघटना समितीबद्दल महत्त्वाची माहिती आपण बघणार आहोत. तर बघा त्याची स्थापना आणि अध्यक्षपद या ठिकाणी बघायचं आपलं. बघा घटना समितीची स्थापना कधी झाली होती? तर या ठिकाणी बघा 9 डिसेंबर 1946 रोजी घटना समितीची स्थापना करण्यात आली होती. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. त्याच्यानंतर बघा डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष होते. महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवायचं मित्रांनो. त्याच्यानंतर 2 नंबरला आहे प्रमुख समित्या. ठीक आहे, प्रमुख समित्या. मग बघा मसुदा समिती. ओके, मसुदा समिती. मग मसुदा समितीचे अध्यक्ष कोण? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्याच्यानंतर संघटना समिती. संघटना समितीचे अध्यक्ष कोण होते? तर पंडित जवाहरलाल नेहरू. त्याच्यानंतर धोरण निर्देशक समिती तत्व समिती याचे अध्यक्ष पंडित नेहरू. त्याच्यानंतर न्यायिक सल्लागार समिती याचे सल्लागार कोण होते? BN राव हे होते. महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवायचं मित्रांनो. त्याच्यानंतर 3 नंबरचा पॉईंट आहे घटना लेखन प्रक्रिया आणि कालावधी. आता बघा याच्यामध्ये घटना तयार करण्यासाठी किती वर्ष? 2 वर्ष 11 महिने 18 दिवस लागले होते. ओके, मग संविधान हे कधी स्वीकारले? संविधान हे कधी स्वीकारले गेले? तर मित्रांनो या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान स्वीकारले गेले. त्याच्यानंतर संविधान अंमलात कधी आणण्यात आले? तर मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे 26 जानेवारी 1950 रोजी. त्यामुळे हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करत असतो मित्रांनो. ठीक आहे, एवढे पॉईंट लक्षात ठेवायचे आहे. आता याच्यानंतरचा प्रश्न पॉईंट आहे 5 नंबरचा बघा काय, तर महत्त्वाची घटना आणि स्वाक्षरी. ठीक आहे, मग बघा 284 सदस्यांनी अंतिम मसुद्यावर स्वाक्षरी केल्या होत्या. मग यामध्ये बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. ओके, आता याच्यानंतर 8व्या नंबरचा प्रश्न होता बघा, काय होता? तर रेग्युलेटिंग ॲक्ट. काय होता? रेग्युलेटिंग ॲक्ट हा कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आला? मग मित्रांनो पर्याय दिला होता ए 1771, पर्याय बी 1773, पर्याय सी 1784 आणि पर्याय डी 1786. मग मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर होता 1773. ओके, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर 9व्या नंबरचा प्रश्न काय होता बघा, खानापूरचे पठार खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यात आहे? मग पर्याय ए सांगली, पर्याय बी सातारा, पर्याय सी पुणे, पर्याय डी नाशिक. या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय आहे मित्रांनो? पर्याय बी सातारा. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. ओके, त्याच्यानंतर शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो काय, तर वनस्पतीच्या पानामध्ये हरितद्रव्य तयार होण्यास काय आवश्यक असते? तर मित्रांनो पर्याय दिला होता ए वायू, पर्याय बी पाणी, पर्याय सी ऑक्सिजन आणि पर्याय डी प्रकाश. मग बघा या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय आहे? तर पर्याय डी सूर्यप्रकाश हे आवश्यक घटक आहे. ठीक आहे, आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण बघूया. तर बघा मित्रांनो, वायू म्हणजेच आपण त्याला एअर म्हणणार. वायूतील मुख्य वायूंची सूत्रे अशी आहे. ओके, मुख्य वायूची सूत्रे अशी आहे. बघा, मुख्य वायू नायट्रोजन, याला N2 gas म्हणतो आपण. तर वातावरणात सुमारे 78% नायट्रोजन आढळतो. त्याच्यानंतर ऑक्सिजन हे याचा रासायनिक सूत्र आहे O2, तर सुमारे 21% हे वातावरणात आढळतो. त्याच्यानंतर कार्बन डायऑक्साईड, कार्बन डायऑक्साईडचं सूत्र आहे CO2, मग हे वातावरणात 0.04% आपल्याला हे पाहायला मिळतो मित्रांनो, आढळतो. ओके, त्याच्यानंतरचं ऑप्शन होतं पाणी. आता बघा पाणी म्हणजेच आपण याला वॉटर म्हणणार, त्याचं रासायनिक सूत्र आहे H2O. त्याच्यानंतर ऑक्सिजन, ऑक्सिजनचं रासायनिक सूत्र O2 आणि ओझोनसाठी आपण O3 हे या ठिकाणी वापरत असतो मित्रांनो. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये मॅसेज करायचा आहे आणि तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे मित्रांनो. भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.